नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस आज वरे गुरुवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आत डुकीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आज डुकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव, हर भाव। आजचे या ठिकाणी आत हरभऱ्याला सहा हजार रुपये क्विंटल आज डोकीमध्ये हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी